नमस्कार. पैसे देऊन अनेक लोकांनी मत घेतले आणि सर्रास घेत आहेत, हे सर्वांना माहिती देखील आहे. म्हणजे हजार दोन हजाराला मत विकलं जातं आणि पैशावाले लोक, गडगंज लोक, घराणेशाहीवाले लोक, प्रचंड पैशावाले उमेदवार हे मत विकत घेत असतात आणि परिणामी याचाच परिणाम सामान्य घरातला माणूस कधीच आमदार खासदार होऊ शकत नाही. त्याचं कारण आहे प्रचंड पैसा लागतो मतदानासाठी आणि मग मत विकत घेणारे तर सहज विकत घेतात मत, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, प्रचंड पैसा आहे. ज्यांना मत विकलं गेलं असे लोक मत कितीला विकताय? हजार, पाचशे, दोन हजार. मला साधं सांगायचं आहे, कोंबडी, गावरान कोंबडी मला वाटतं ती हजार दीड हजाराला झाली असेल किलोवर. हजार दीड हजार किलोभर कोंबडी, तिची किंमत हजार दीड हजार किलो आहे आणि पन्नास साठ किलोचा माणूस, पन्नास साठ किलोचा माणूस, त्याची किंमत किती व्हायला पाहिजे? पण तरी सुद्धा तो कोंबडीच्याच भावात विकला जातो. हजार दीड हाता हजारात माणूस सुद्धा विकला जातो. अरे ही तर साधी कोंबडीची किंमत आहे. गावरान कोंबडी घ्यायचं म्हटलं तरी हजार पाचशे रुपये, दीड हजार रुपये लागत असतील कदाचित. हे कोंबडीच्या भावात माणसं विकायला लागली आणि परिणामी सामान्य माणसं राजकारणात यायची बंद झाले. लोकशाहीचे तीन तेरा झाले, लोकशाही ठोकशाही झाली, सत्ता मात्र पैशावाल्या बोक्यांची आली. हीच परिस्थिती महाराष्ट्र आणि देशामध्ये कायमस्वरूपी पाहायला मिळेल. त्यानं गरिबाची पोरं राजकारणात येणार नाही, लोकशाहीचे धिंदवडे निघणार. लोकशाही काय, फक्त कागदावर नावापुरती लोकशाही, बाकी सगळी ठोकशाही. काही ठिकाणी तर आपण पाहिलं त्या बुथावर मारामाऱ्या, पैसे देऊन आणि पैशानं जर मत घेऊन लोक निवडून यायला लागली तर लक्षात ठेवा, पैशावाले लोक गरिबावर कायम राज्य करणार आहे. तुम्ही गुलाम होताय, लक्षात ठेवा. आणि पैशावाल्या लोकांनी जर पैसे घेऊन मतं द्यायला सुरुवात केली तर आपण कायम गुलामगिरी स्वीकारत आहोत. पुन्हा एकदा आपण गुलामगिरीकडे जातोय. आणि गरीब लोकांनी जर गरीबाला निवडून दिलं नाही, पैशावाल्याला पैसे घेऊन निवडून दिलं तर गरिबाचं राज्य कधीच येणार नाही, शेतकऱ्यांचं राज्य कधीच येणार नाही. परिणामी पैशावाले अधिक पैशावाले होतील, गरीब अधिक गरीब होतील. कधीतरी राजकारणामध्ये मत देताना विकास करणाऱ्याला, शेतीसाठी तळमळ ज्याची आहे अशाला तुम्ही कधी मतदान केलंय का? जात बघून, पैसा बघून, त्याची हवा बघून मतदान दिलं जातं. त्याची हवा बघून, त्याचा पैसा बघून, त्याचा रुबाब बघून. आणि लोकच सांगत असतात नेहमी, एखादा गरीब जर उभा राहिला, चांगला होत करू, सामाजिक काम करणारा, ज्याला समाजाची काळजी आहे, नितांत तळमळ आहे, असा जर एखादा माणूस गरीब उभा राहिला तर लोक सरळ म्हणतात तो कशाचा निवडून येतोय, त्यांना असले राड्यात पडायलाच नाही पाहिजे. म्हणजे समाजाचं हित करणाऱ्या माणसानं राजकारणात पडूच नये, गरीब माणसानं राजकारणात पडू नये, शेतीची कदर असणाऱ्या शेतकऱ्यांना राजकारणात पडू नये, ही शेतकऱ्यांचीच भावना आहे. सामान्य माणसानं राजकारणात येऊ नये ही सामान्य माणसाचीच भावना आहे. आणि म्हणून सामान्य माणूस कधीच मोठा होत नाही. आपली चूक ही फार मोठी प्रचंड आहे आणि म्हणून मला त्या गोष्टीची किळस आहे, तळमळ आहे. मग तुम्ही किती लोक, मी इकडे सचिन तेंडुलकर जाहिरात करतो मतदान करा, मतदान करणं गरजेचं आहे, अमिताभ बच्चन जाहिरात करतो मतदान करणं अधिकार आहे. अरे हे सगळं खरं आहे. तुम्ही फार सगळ्यांना जाहिरात करून मताचा टक्का वाढवायला लावताय, पण लोक स्थलांतरित झालेले लोक, पुणे मुंबई सारख्या मेट्रो सिटीला लोक स्थलांतरित झाले, तिथून लोक गावाकडे आणणं, त्यांचं मतदान करून घेणं ही सुद्धा साधी गोष्ट नाही. ते येतील कसे? मग त्यांना पैसा द्यावा लागतो, सगळ्यांनाच, गावातल्या स्थानिक लोकांना द्यावा लागतो आणि स्थलांतरित मतदानाला सुद्धा द्यावा लागतो. परिणामी पैशावाल्यालाच राजकारण करता येतं, गरीबाला राजकारण करता येत नाही. आणि म्हणून लोकशाहीचे धिंडवरे निघतायत, लोकशाही फार ठोकशाही झाली आहे. आणि ही लोकशाही जर वाचवायची असेल तर यावर कुणीतरी बोललं पाहिजे. लक्षात ठेवा, आपली किंमत आपण कमी करून घेतोय हजार पाचशेला मतदान विकून. कोंबडी इतकी सुद्धा किंमत आपल्याला नाही राहिली. पैशावाले लोक आपल्याला विकत घेतायत आणि गुलाम म्हणून राबवतायत. पाच वर्षे पुन्हा तुम्ही त्यांचे गुलाम आहे. हे जर असंच होत राहिलं तर कधीही राजकारणात चांगली माणसं पुढे येणार नाही. अभ्यासू माणसं, कळवळ असणारी माणसं, सामान्य माणसं, शेतकऱ्याची पोरं कधीच पुढे येऊ शकत नाहीत. भांडवलदाराचंच राजकारण होईल आणि भांडवलदाराला तुम्ही पुढे केलंय म्हणूनच घराणेशाही चालती आहे. इथं लोकशाही चालते फक्त कागदापुरती. आणि याच्यावर कुणीतरी बोलायला हवं. जाती, धर्म, पैसा याच्यावर जर मतदान व्हायला लागलं तर लोकशाहीचा काही एक उपयोग राहणार नाही. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय. मतदानाचा अधिकार बाबासाहेबांनी तुम्हाला दिलाय, त्याचा योग्य वापर तुम्ही सर्वांनी केला पाहिजे. याच्यासाठी हा जनहितार्थ व्हिडिओ बनवलाय. हे सगळं पाहत असताना अतिशय किळस आली, राग आला, चीड निर्माण झाली मनात की हे जे चाललंय ते अतिशय विपरीत पद्धतीनं चाललंय, गलिच्छ राजकारण चाललंय. आणि हे रोखण्यासाठी कोणीतरी याला निवडून द्यायचं, एकदा त्याला निवडून, दोनच पर्याय तुमच्याकडं, हे सरकार नाही तर ते सरकार, तिसरा चौथा पर्याय तुम्ही निर्माण केला पाहिजे. निर्माण करणं तुमच्या हातात आहे आणि म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे. चला, लोकशाही वाचवण्यासाठी हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, आवडला तर नक्की शेअर करा आणि तुमची कमेंट, यावर तुमची कमेंट खूप महत्वाची, यावर कमेंट सुद्धा नक्कीच या ठिकाणी तुम्ही करायला हवी. आणि पुढची एक महत्वाची सूचना, पंच्याहत्तर टक्के लोकांना बोलता येत नाही. पंच्याहत्तर टक्के लोकांना तुम्ही बोलाल तर टिकाल अथवा बेभाव विकाल. तुम्ही भाषण केलं पाहिजे. पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के लोकांना भाषणच करता येत नाही. भाषण करा, भाषण केलं तर तुम्ही लोकांपर्यंत जाणार आहे. आणि ही भाषण कला प्रशिक्षणातून जे लोक शिकून गेलेत त्यांचं भाषण प्रभावी झालंय. आमचं भाषण कला प्रशिक्षण जॉईन करण्यासाठी आमच्या दिलेल्या नंबरला संपर्क साधा. धन्यवाद. जय हिंद, जय maharastra.